हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत गुडघेदुखीचे व्यायाम प्रकार level 3. याआधी आपण level 1 आणि level 2 सुद्धा बघितली आहे गुडघेदुखीचे व्यायाम प्रकार करताना. ज्यांना level 1 आणि level 2 चांगली जमते आहे आणि गुडघेदुखी कमी झाली आहे, गुडघेदुखी नाही, अशा लोकांनी हे व्यायाम प्रकार करायचे आहे, अर्थातच डॉक्टरांच्या सल्ल्याने. ज्यांना आधी गुडघेदुखी होती त्यांनी तरी डॉक्टरांना विचारलंच पाहिजे. आणि तुम्ही चाळीशीच्या पुढे असाल तर आवर्जून डॉक्टरांचा सल्ला घ्या. डॉक्टर तुमचे हो म्हणतील तरच हे पुढचे एक्सरसाइज करा. पण तुम्ही तरुण असाल, पंचवीस तीसमध्ये असाल तर तुम्ही एक्सरसाइज करायला हरकत नाही या level 3चे. आणि सुरुवात करताना हळूहळू करायची आहे, पण तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊनच करा. हा, आता पहिला जो एक्सरसाइज आहे तो आहे उठाबशा काढणं. या level 3मध्ये सगळेच एक्सरसाइज जे आहेत ना ते तुमच्या परिचयाचे आहेत, तुम्ही त्याची नावं ऐकलेली आहेत, पण ते सगळ्यांना करायला चालत नाही एवढंच. आता हा जो पहिला व्यायाम प्रकार आहे उठाबशा काढणं, तो आमच्या लहानपणी शाळेमध्ये शिक्षा म्हणून असायचा. कान पकडून सर उठाबशा काढायला लावायचे. तो आज व्यायाम प्रकार म्हणून समोर येतो आहे. त्यामध्ये अर्थातच कान पकडायचे नाहीयेत, तुम्ही टेबललाही पकडू शकता आणि खाली बसायचं आहे आणि वर यायचं आहे. फक्त दहा वेळा करायचं आहे. जमायला लागलं पुढच्या आठवड्यात अजून दहा वेळा तुम्ही वाढवू शकता, अजून पुढच्या आठवड्यात दहापर्यंत वाढवू शकता, एवढं पुरे आहे. जे खेळाडू आहेत त्यांनी पन्नासपर्यंत करायलाही हरकत नाही. पहिला व्यायाम प्रकार उठाबशा काढणं. दुसरा व्यायाम प्रकार आहे दोरीवरच्या उड्या मारणं, स्किपिंग करणं. हे तर माहिती आहे आपल्याला, स्किपिंग आपण करतो. हे सुद्धा गुडघेदुखीसाठी उपयोगाचं आहे, पण गुडघेदुखी असताना अजिबात करायचं नाही. डॉक्टर म्हणतील तरच करायचे आहे. सुरुवात तुम्ही पन्नासपासून चालू करा आणि तुम्ही कडक पृष्ठभागावर करू नका, हिरवळीवर करा, मॅटवर करा, टेनिसचे बूट घालून करा, तर त्याने तुमच्या गुडघ्याला, तुमच्या स्नायूंना, मांड्यांना इजा होणार नाही. हाही गुडघेदुखीसाठी एक चांगला व्यायाम प्रकार आहे. म्हणजे आपले गुडघे एकदम तंदुरुस्त ठेवण्यासाठी आपण हे आजचे व्यायाम प्रकार बघतो आहोत. त्यानंतर तिसरा व्यायाम प्रकार सांगणार आहे तो म्हणजे जॉगिंग. एका जागेवरच पळायचं आहे. हे जॉगिंग हे सगळ्यांना माहिती आहे. असं जॉग तुम्ही टेनिस बूट घालून जागच्या जागेवर, इथेही कडक पृष्ठभाग नको, तर अशा ठिकाणी तुम्ही दहा मिनिटं हे जॉगिंग करू शकता. त्याने सुद्धा तुमचे गुडघे चांगले राहणार आहे आणि पुढे लवकर तुम्हाला गुडघेदुखी होणार नाही. त्यानंतर रनिंग, तुम्ही ट्रॅकवर म्हणा किंवा ग्राउंडवर पळायचं आहे, हा सुद्धा गुडघ्यासाठी चांगला व्यायाम आहे. फक्त रस्त्यावर पळताना, कडक पृष्ठभागावर पळताना थोडी काळजी घ्यायची आहे, त्यावर नाही पळालं तरी चालतं. ग्राउंडवर जा किंवा ट्रॅकवर जा, तिथे धोका कमी असतो, अशा ठिकाणी तुम्ही पळायला हरकत नाही, ते तुम्हाला जमेल तेवढं.
आणि जिथे कुठे जिम असेल त्या जिममध्ये जे एक्झरसाईज केले जातात क्वाड्रिसेप्स मसलसाठी आणि हॅमस्ट्रिंग मसलसाठी, ते एक्झरसाईजसुद्धा करायला हरकत नाही. तुम्हाला ते जमत असतील, तुमच्या जिमचा पर्याय असेल तर तुम्ही ते सुद्धा एक्झरसाईज करू शकता आणि आपले गुडघे तंदुरुस्त ठेवू शकता. मग हे सगळे साधे सोपे एक्झरसाईज जर आपण नेहमीसाठी केले तर ज्यांना गुडघेदुखी नाही त्यांनी नेहमी याचा सराव केला तर पुढे या लोकांना गुडघेदुखी लवकर होणारच नाही. आणि ज्यांचे गुडघे आता दुखून थांबलेले आहेत, पहिली लेवल दुसरी लेवल केली, आता गुडघेदुखीतून आराम पडला आहे, अशा लोकांनी सुद्धा हळूहळू एक्झरसाईज जर केले तर गुडघेदुखी कायमची बरी होऊ शकते. पण एकच आवर्जून सांगते की डॉक्टरांचा सल्ला घेऊनच level 3 आपल्याला करायची आहे. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ कसा वाटला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.